आपण खूप छान अशी एक वाटी गव्हाच्या पिठापासून नाश्त्याची रेसिपी करणार आहोत. खूप सोप्या पद्धतीनं होणार आहे आणि खायला पण एकदम मस्त लागणार आहे आणि नवीन पद्धतीनं बनवणार आहोत आपण गव्हाच्या पिठापासून नाश्ता. खूप सोप्या पद्धतीनं होणार आहे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणार आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता आपण पटकन अशी रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघू शकता एक मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर आता इथं आपल्याला रवा घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता मी जाड किंवा पातळ कुठला पण रवा असला तरी पण चालतो. तर आपण हे तीन चमचे आपण ह्याच्यामध्ये रवा टाकून घेणार आहोत. तर रव्याला पहिलं स्वच्छ असं चाळून घ्यायचं. तर इथे मी तीन चमचे रवा टाकलेला आहे आणि इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ह्याला स्वच्छ असं मी चाळून पण घेतलेलं आहे, ते पण आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर सर्व असं गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं. आणि इथे एक लिंबू घेतलेला आहे, हे लिंबू अर्ध लिंबू घेतलेला आहे, तर आपण ह्याच्यामध्ये पिळून घेणार आहोत. आपण हे अर्ध लिंबू घेतलेलं आहे ना, ते ह्याच्यामध्ये असं पिळून घ्यायचं. तर हे सर्व लिंबू असं ह्याच्यामध्ये पिळायचं आणि लिंबामुळे आपल्या नाश्त्याला खूप छान अशी चव पण येणार आहे. आणि चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं. आणि मीठ टाकल्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी ओतणार आहोत आणि ह्याची पातळ अशी पेस्ट करून घ्यायची. आणि आपल्याला जर नंतर आणखी पाणी लागलं ना तर ह्याच्यामध्ये आणखी पाणी ओतून चांगली पातळ अशी पेस्ट करून घ्यायची. तर इथे बघू शकता मोठी एक मी वाटी घेतलेली आहे आणि आपण छान अशी याची पेस्ट करून घेतलेली आहे, ती ह्याच्यामध्ये आपण ओतून घेणार आहोत. तर सर्व अशी ह्याच्यामध्ये ओतून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये इथे मी अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे, जिरं पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आणि इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, बारीक अशा चिरून घेतलेल्या आहेत, ती पण ह्याच्यामध्ये टाकायची. आणि इथे मी दोन तीन कढीपत्त्याची पानं घेतली होती, त्याला अशी चिरून घेतलेली आहेत, ती पण ह्याच्यामध्ये टाकायची. इथे मी लाल मिरची दोन घेतल्या होत्या, त्याला अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत, ते पण ह्याच्यामध्ये टाकायच्या. आणि इथे मी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा काय करायचा, असा हातावर चोळायचा आणि ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. तर ओव्याने पण खूप छान अशा आपल्या नाश्त्याला चव येणार आहे. आता ह्याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली अशी कोथिंबीर टाकून घ्यायची. आणि इथे मी अर्धा चमचा सोडा घेतलेला आहे, सोडा पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. आणि हे सर्व असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर इथंच मीठ ते तुम्ही चेक करायचं, मीठ जर कमी असलं ना तर ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आणि हे समजा तुमचं मिश्रण जास्तच पातळ झालं तर ह्याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ टाकायचं, तर व्यवस्थित असं हे मिश्रण तयार होतं. तर आता ह्याला काय करणार आहोत आपण, दहा मिनिटं छान असं भिजत ठेवणार आहोत. शकता आपल्या इथं दहा मिनिटं झालेले आहे आणि मिश्रण पण छान असं भिजलेलं आहे. आणि इथं जास्त पाण्याचा वापर करायचा नाही बरं का, कारण का पाण्याचा वापर जास्त केला ना की पीठ असं आपलं पातळ होतं. जर समजा पातळ झालं तर ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ तुम्ही टाकू शकता. तर हे अशा पद्धतीने छान असं मिश्रण तयार झालेलं आहे.
तर इथे बघू शकता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढई आपली गरम झालेली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. तेल थोडंसं जास्त टाकायचं आणि गॅस हा मध्यम ठेवायचा आणि चांगलं तेल असं गरम करून घ्यायचं. तर इथे बघू शकता तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे आणि गॅस आता आपण मध्यम ठेवणार आहोत. आणि आता आपण हे पिठाचं मिश्रण तयार केले ना ते थोडं थोडंसं असं सोडून घ्यायचं. तर असं थोडं थोडंसं व्यवस्थित असं सोडून घ्यायचं आणि मध्यम गॅसवरती छान असं हे तळून घ्यायचं. तर आपण इथं दोन तीन असे चांगले सोडून घ्यायचे आणि लगेच ह्याला हलवायचे नाही, थोडंसं लालसर होईपर्यंत झालं ना मग नंतर ह्याला हलवून घ्यायचं. तर इथे बघू शकता किती मस्त अशी टम्म फुगलेली पण आहेत आणि व्यवस्थित असे दोन्ही साईडनी छान लालसर होईपर्यंत आपण ह्याला तळून घेणार आहोत. तर इथं बघू शकता दोन्ही साईडनी छान लालसर होईपर्यंत आपण तळून घेतलेले आहेत. तर आता आपण हे काढून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने आपण बाकीचे पण तळून घेणार आहोत. बघू शकता मस्त असा आपला एक वाटी गव्हापासून नाश्ता तयार झालेला आहे. खायला पण एकदम मस्त असा खुसखुशीत पण झालेला आहे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणार आहे. हे तुम्ही शेजवानी चटणीबरोबर किंवा असा खाल्ला तरी पण खूपच छान लागतो. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. तर तुम्हाला मी इथे एक तोडून दाखवते, मस्त आपला असा नाश्ता तयार झालेला आहे. तर चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.